आज पूजा ही मांडली या देवऋषी बाबानं, आज पूजा ही मांडली, पूजा ही मांडली, एक बाई घुमाया बसली, पूजा या मांडली, एक बाई घुमाया बसली.
पूजाई मांडली, एक बाई घुमाया बसली. पूजाई मांडली, एक बाई घुमाया बसली.
बकर कोंबड कापीते तुला, हा नवस आज मी केला.
नवस आज मी केला, नवस आज मी केला.
बकर कोंबड कापीते तुला, हा नवस आज मी केला.
नवस आज मी केला, नवस आज मी केला.
आई भोळ्या भक्तांच्या नवसालाही पावली, आई भोळ्या भक्तांच्या नवसालाही पावली, नवसालाही पावली, एक बाई घुमाया बसली, नवसालाही
पावली, एक बाई घुमाया बसली. नवसालाही पावली, एक बाई घुमाया बसली.
मला छोटासा मुलगा हवा, जो होईल वंशाचा दिवा.
जो होईल वंशाचा दिवा, जो होईल वंशाचा दिवा.
मला छोटासा मुलगा हवा, जो होईल वंशाचा दिवा.
जो होईल वंशाचा दिवा, जो होईल वंशाचा दिवा.
पिवळ्या दादल्याची माझ्या आता कटकट मिटाली, पिवळ्या दादल्याची माझ्या आता कटकट मिटाली, कटकट मिटाली, एक बाई घुमाया बसली.
कटकट मिटाली, एक बाई घुमाया बसली. कटकट मिटाली, एक बाई घुमाया बसली.
धन संपत्ती डबोले मला, नोकर चाकर गाडी बंगला.
नोकर चाकर गाडी बंगला, नोकर चाकर गाडी बंगला.
धन संपत्ती डबोले मला, नोकर चाकर गाडी बंगला.
नोकर चाकर गाडी बंगला, नोकर चाकर गाडी बंगला.
देवा सुखाची आज मला खूप गोडी ही वाटली, देवा सुखाची आज मला खूप गोडी ही वाटली, गोडी ही वाटली, एक बाई घुमाया बसली.
गोडी वाटली, एक बाई घुमाया बसली. गोडी वाटली, एक बाई घुमाया बसली.
ही शेजारीन छळते मला, मोठा लकवा होऊ दे तिला. ही शेजारीन छळते मला, मोठा लकवा होऊ दे तिला. माझ्या नशिबात आज मोठी लॉटरी लागली, माझ्या नशिबात आज मोठी लॉटरी लागली, लॉटरी लागली, एक बाई घुमाया बसली.
लॉटरी लागली, एक बाई घुमाया बसली. लॉटरी लागली, एक बाई घुमाया बसली.
या देवऋषी बाबानं आज पूजा ही मांडली, या देवऋषी बाबानं आज पूजा ही मांडली, पूजा ही मांडली, एक बाई घुमाया बसली, पूजा ही मांडली, एक बाई घुमाया बसली.
पूजा ही मांडली, एक बाई घुमाया बसली.
माऊली, आम्ही बट्टी पाड्यावर नाही आले.
मग काय झालं?
आरती बघूया मला.
घ्या आरती बघवायला तुम्ही.
हांग.
आमची ना गातन घालवले ती कया ठेव कोणत्या हातात ठेवली ना तीच नाही मिळत. डाव्या हाताही ठेवली की उजव्या हाताही ठेवली, त्या टाइम बघूया ते.
घरांनी गेली का तुमची गातन?
हा, कपाटामध्ये ठेवली ती ना, तर डाव्या हाताही ठेवली ती की उजव्या हाताही ठेवली ती बघायला गेलं तर मिळच नाही.
ठीक आहे, बघिते मी आता. असा पुरी आहे, असा पुरी आहे, आहे असा पुरी आहे. पोरी का तंगल बले बघ ना काय कष्टाई कमावेल ते तीन बघ ना काय आहे असा पुरी मावले बघ ना काय कौल दे ना काय आहे, कौल दे, दे कौल. तुम्हाला काय तुमच्या वस्तू या अडच नाही बघा. खाडी येते बाजूनी कोणतरी आलता ना, घेऊन गेला तो आता. बघा काय ये काय.
चल ग.
थांबा, सरळ जाय, कोणच्या तरी बघावं नको. घरा गेलं नका, एकदा उगवत थूक मारा आणि एकदा मावलं थूक मारा. बघा ऐकायचं वाचायचं का ते.
बाबा, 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 कुठे आहेस बाबा? बाबा, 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 बाबा.
बाळा, बस. काय काय झालं तुला?
बाबा, मी BCom first क्लासने पास झालो तरी नोकरी भेटत नाहीये. कॅमलीत कोलोडे नाक्यावर उन्हातानात दुपारी फिरलो, पण नोकरी मात्र कुठेच मिळत नाहीये.
बाबा, माझा काय होणार आहे बाबा?
स्वभावावरून खूप उतावीळ दिसतो तू. बघतो काय ते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. असं आहे काय? तुझ्यात मंगळ आणि शनीचा दोष आहे, म्हणून तुला कुठे नोकरी भेटत नाही.
सोडा सोडा हे बाबा सर्व दोष. तुम्हाला जितका पैसा लागेल तितका मी देईन.
मूर्ख, नालायक, मला पैशाची गरज नाही. जनकल्याण हेच माझं ध्येय आहे आणि पैशाची दानपेटी तिथे आहे. सोडून टाकतो तुझा दोष सर्व. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बघ तुझे दोष कसे दूर केले मी.
बाबा, धन्य झालो बाबा मी.
ठीक आहे बाळा, जाताना दानपेट आहे. बघ खाली, बघ खाली, बघ खाली, बघ अंगडला ना, बघ खाली. नाव काय तुझ्या? काय नाव आहे तुझ्या?
मी नाही येणार.
बघ, नाही सांगणार, सांग नाव.
मनोरमा नाव आहे माया.
ऑर्डर येते तू.
मी नाही येणार.
परत मी नाही आणणार. आण गटर येत लवकर.
गेला ग नाही ना.
हाण. आग.
भट्टी पाडा रे तुम्ही.
ते पोरीला केला त्रास देते ग.
इकडे त्रास देताय.
आताच लगीन झालाय तिला. आण, तिला केला त्रास देते लवकर.
इकडे त्रास देताय.
बघ, ती खोटी बोलते. आण लवकर.
मटण कमी दिला मला.
मटण कटलाय तुला.
हा, मटण भेटलाय मला.
तुला काय परत मटण मागता नाही आलं?
सांगितलं ना, दोन टपराने एकच बटाटे दिसतात मला.
तर तुला काय वाढता नाही तिला?
मारलेली तोंडात मुग वायरून ठेवीत ना ती.
ओढ तिला.
मिळवणार मिळवणार
बघ, ओढ तिला.
मिळवणार
ओढ सांगितला ना.
मिळवणार. मेंदू कमी पडलाय माझा, कलेजी कमी पडले माझा. मिळवणार.
तुला काय आता हैदरशाहीचा मटण आणून देऊ का? बघ, ओढ.
मला पाहिजेत मटण, पाहिजे
ओढ तिला.
पाहिजे.
ओढ बघ. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम चामुंडाय विच्चे. ओम ह्रीं क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे. क्लीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ह्रीं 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 क्लीं क्लीं. बघा कसा तिच्या अंगातून भूत काढलाय मी. हे घे, बांध आणि खाडीत बुडवून आण.
आपल्या जीवनामध्ये नेहमी श्रद्धा बाळगत असतो. देवावर श्रद्धा असते, आपल्या आई वडिलांवर श्रद्धा असते, आपल्या देशावर श्रद्धा असते. पण ही श्रद्धा बाळगत असताना त्या श्रद्धेचं कधी कधी अंधश्रद्धेत रूपांतर होतं. आपल्याला बऱ्याच समस्या असतात. आपल्याला वाटतं की आपल्याकडे समृद्धी असावी, पण आपल्याकडे नोकरी नसते, आपल्या मुलाला नोकरी नसते, घरात बायको आजारी असते आणि सतत काहीतरी नुकसान होत असतं धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये. मग त्या माणसाला आधार लागतो आणि हा आधार तो अशा या भोंदू बाबा, देव ऋषी आणि भक्ताकडे शोधायला लागतो. तुम्ही आता पाहिलं असेल, पहिल्यांदा तो देव ऋषी घुमत होता आणि तो म्हणतोय की देव ऋषी आलाय आणि पूजा घालतोय. ही पूजा देव ऋषीकडे असलेला हा कलश आहे तांब्याचा आणि त्याच्यामध्ये तांदूळ भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो त्रिशूळच्या ऐवजी स्क्रूड्रायव्हर करून दाखवतोय. आणि कसा प्रकारे होत आहे बघा. कोणताही मंत्र म्हटला नाही, कोणत्याही देवाचं नाव घेतलं नाही, कोणत्याही याचं केलं नाही, तरी पण हा पण प्रयोग करू शकतो, कारण हा फक्त विज्ञानाचा प्रयोग आहे. याच्यामध्ये कोणतीही दैवी शक्ती नाही, कोणताही चमत्कार नाही. तर गावकऱ्यांनो, आता तुम्ही पाहाल की याच्यामध्ये तो मंत्र म्हणत असताना ऑटोमॅटिक तो त्रिशूळ हे चिकटते. जोरदार टाळ्या वाजवा अजिंक्य देवसाठी.
आपल्याला वाटतं हा चमत्कार आहे, पण साधा विज्ञानाचा प्रयोग आहे. ज्या वेळेला अजिंक्य देव त्या स्क्रूड्रायव्हरने त्या तांदळावर जोरजोरात आपटत होता, त्यावेळेला ते तांदूळ बसत गेले, त्यातली हवा कमी झाली आणि हवा कमी झाल्यामुळे त्याच्यामध्ये कोणतीही वस्तू टाकली ती रुतून बसते. आपण घरी करून बघितलं तरी पण असं होऊ शकतं. त्याच्यामध्ये कोणताही चमत्कार नाही. तर या चमत्काराला बळी पडू नका. तुम्ही बायका धान्य भरताना जर तांदूळ किंवा गहू असे भरले त्यावेळेला तुम्ही हलवता की नाही तांदूळ डबा, त्यावेळेला पुन्हा बसतात ते तांदूळ आणि पुन्हा अजून भरू शकतात. तोच प्रयोग आहे, ते घट्ट बसले जातात आणि त्याच्यामध्ये कोणतेही त्रिशूळ किंवा काही टाकलं तर असे फक्त हिंदूमधलेच बाबा फसवतात किंवा हिंदूमधले सगळे होतं नाही, प्रत्येक धर्मामध्ये या अंधश्रद्धा हे चमत्कारी हे भोंदू बाबा करतात. कोणी दर्ग्यामध्ये करतं, कोणी ख्रिश्चन असतात ते चर्चमध्ये करतात. तर आपल्याकडे भगत मांत्रिक असे प्रयोग करत असतात. पण याच्यामधलं विज्ञान जाणून घेतलं तर तुम्हाला कळेल. याच्यानंतर त्या भक्तांनी देवऋषींनी तो कापूर, जळता कापूर आपल्या तोंडामध्ये ठेवला तरी पण त्याला काहीच झालं नाही. करून दाखवतोय, याच्यामध्ये कोणताही चमत्कार नाही. नुसतं भारत माता की जय म्हटलं तरी पण हा चमत्कार होऊ शकतो. हा कापूर तो आता जळता कापूर तोंडात घेऊन दाखवतोय. जोरदार टाळ्या वाजवा. लक्षात ठेवा, याच्यामध्ये कोणताही चमत्कार नाही, कोणती दैवी शक्ती नाहीये. हा साधा विज्ञानाचा नियम आहे. पुन्हा एकदा करून दाखवत आहे, पुन्हा एकदा टाळ्या. हाच आपला मित्र अजिंक्य देव अजून एक प्रयोग करून दाखवत आहे तुम्हाला. आणि तो प्रयोग आहे, काही साधू हे सांगतात की मी हिमालयात जाऊन आलो आणि माझ्यामध्ये अशी शक्ती आली की मी खिळ्याच्या पाटावर बसू शकतो, खिळ्याच्या पाटावर झोपू शकतो, पण मला काही एकही खिळा लागू शकणार नाही, कारण माझ्यामध्ये काहीतरी कोणत्या तरी देवाचं नाव घेत होतो आणि सांगतो याची माझ्याकडे पॉवर आलेली आहे, त्याची शक्ती आलेली आहे आणि त्या खिळ्याच्या पाटावर मी झोपलो तरी मला एकही खिळा घुसणार नाहीये. तर आता आपण खरंच बघूया. या अजिंक्य देवला मी एक महिन्यापूर्वी एक मद्रासला बाबा होता, त्या बाबाचं नाव काय होतं माहितीये का? लुंगी बाबा. लुंगी बाबा नाव होतं. आणि लुंगी बाबाने अतिशय मंत्र दिला, अतिशय कठीण आहे, संस्कृतमध्ये मंत्र आहे, तो तुम्हाला लक्षात पण येणार नाही. संस्कृतमध्ये अतिशय कठीण आहे. मी तो मंत्र म्हणतो आणि तो मंत्र म्हटल्यावर हा तुमचाच गावकरी अजिंक्य या पाटावर झोपून दाखवणार आहे, तरी त्याला काही होणार नाहीये. तो मंत्र संस्कृतमध्ये अतिशय कठीण आहे. तो मंत्र म्हणतोय, तू जरा ठेव बरं अजिंक्य. आणि मी तो कठीण मंत्र असं म्हणतोय, लुंगी बाबाचा मंत्र आहे. अजिंक्य असं डोळे बंद कर, डोळे बंद कर, आणि तो हा मंत्र म्हणतोय, अतिशय कठीण, तुम्ही कधीच ऐकलं नसेल हा मंत्र. तो मंत्र आहे, मूछों को थोड़ा राउंड घुमा के, अन्ना के जैसा चश्मा लगा के, कोकोनट में लस्सी मिला के, लुंगी बाबा लुंगी बाबा लुंगी बाबा लुंगी बाबा लुंगी बाबा, बोल जय लुंगी बाबा, बोल जय लुंगी बाबा, जय लुंगी बाबा. आता याच्यावर झोप तुला काहीच होणार नाही. बघूया हा चमत्कार घडला तर जोरदार टाळ्यांनी आपण या चमत्काराचं स्वागत करायचं आहे. बघूया याच्या शरीरातून रक्त येते की काय होतंय, बघूया. झोप झोप अजिंक्य झोप. जोरदार टाळ्यांनी अजिंक्याचं आपण कौतुक करायचं आहे. हा हा. आणि त्या लुंगी बाबामुळे एवढी पॉवर आलेली आहे की याच्यावर मुलगा उभा राहिला. जरा फोटो पण काढून घ्या, फोटो काढून घ्या खास. आता मी अजिंक्यला विचारतोय की तुला काही इजा होत आहे का? नाही, नाही होत आहे. बघा त्याच्या पाठीला कुठेच जखम नाहीये. हे धारदार खिळे आहेत, तुम्ही हात लावू शकता. तुम्हाला आव्हान आहे नवजवान मित्रमंडळातर्फे की विज्ञानाची कस धरा,
अंधश्रद्धा दूर करा.
विज्ञानाची कस धरा,
अंधश्रद्धा दूर करा.
धन्यवाद.
दिखत नाही आणखी.
निवडून मोबाईल, निवडून मोबाईल.
चल.
हा बस फोटो काढायला लागले.
ए बस इथं मध्ये. ए चुमा सरक.
हे प्रत्येक.
फोटो नाही.
एक फोटो काढ, आपण क्लॅरिटी भारी येते आमचं.
हे नाही रे, व्हिडिओ शूटिंग काढवतील उद्या.
चालतंय का रात्री काय?
व्हिडिओ शूटिंग काढवतील.
हा?
इकडे.
बाय.